नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल Shilwant Familyमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला, तर आज आपण बनवणार आहोत गवार. तर गवार ही आपण फ्राय करणार आहोत. कशी करणार आहोत, कुरकुरीत करणार आहोत. जर तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ताच तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आपल्याला गवार जी आहे ना ती कुरकुरीत बनवायची आहे. तर ती कशी करायची तेलामध्ये फ्राय हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, गवार जी आहे ना ही अशी आपल्याला उभी, आता ही गवार आहे ना आपल्याला मोठी घ्यायची आहे, बारीक बारीक गवार नाही घ्यायच्या, म्हणजे अशा पातळवाल्या असतील ना बारीक त्या नाही आणायच्या आपल्याला मार्केटमधून. अशी लांबवाली, अशी जाडवाली अशी घ्यायची आहे. आणि हिला असं मागचा आणि पुढचा जो भाग आहे ना थोडासा असा कटिंग करून घ्यायचा आहे. आणि ह्या गवारचे आपल्याला असे लांब लांब काप करायचे आहेत. हे बघा, असे उभे उभे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला असे छान. बघा कसे दाखवते तुम्हाला, जेवढे लांब होतील ना तेवढे काप असे लांब करून घ्या. असा कडाप्पावरतीच ठेवा जेणेकरून ते कटिंग करता येतील तुम्हाला. हे बघा असे, हे बघा आपल्याला असे किंवा दोन भाग करा, त्यानंतर असे हे बघा हे असे असे आपल्याला चांगले असे पातळ काप करून घ्यायचे आहेत. तर आपण काय करूया, बघा आता ही पण गवार तुम्हाला कटिंग करून दाखवते. ते बघा, नाही तर आपल्याला असा एक मध्ये असा चाकू मारायचा आहे असं, हे बघा. त्यानंतर पुन्हा आपल्याला इकडून चीर मारायची आहे मधून. त्यानंतर आपल्याला इथे असे दोन भाग करायचे. ते बघा अशी गवार आपल्याला कटिंग करून घ्यायची. आणि जरी आपण याला आणखी पातळ केलं तरीही चालेल. हे बघा आणखीन एक असा काप मारला, हे बघा असा आणखीन एक काप मारला तरीही चालेल. तर आपण ही जी गवार आहे ना ही चांगली आपण आता अशी बारीक पातळ अशी कटिंग करून घेऊया. मी तोपर्यंत मी ही गवार जी आहे ना ती पूर्ण कटिंग करून घेते आणि माझा शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा. तर हे बघा गवार जी आहे ना ती आपण चांगली अशी पातळ काप करून घेतलेली आहेत गवारला, आणि चांगली धुतलेली पण आहे. धुवून आपण आप-, कॉटनच्या कपड्याला आपण त्याला पुसून घेतलेली आहे. तर चला, तर आपल्याला यामध्ये काय काय मिक्स करायचं आहे, यासाठी आपण घेतलेलं आहे इथे बेसन. हे बघा इथे गवार चांगली चिरून घेतलेली आहे आणि इथे मी अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे, पण आपल्याला एवढं नाही घालायचं. तर आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहे मसाले. सगळ्यात पहिला आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. सर्वात पहिला यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक, एक चम्मच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण असं चांगलं यामध्ये घालूया.
त्यानंतर आपल्याला यामध्ये बेसन घालायचं आहे. हे बघा, चांगले असे मोठे दोन चमच बेसन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर हे बघा, मी इथे गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चम्मच. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच. त्यानंतर मसाला जो आहे तो आपल्याला जरा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. बघा, दीड चम्मच मी मसाला घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी इथे धण्याची पावडर घेतलेली आहे. थोडंसं हिंग घालूया. हे बघा, थोडंसं हिंग घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला यामध्ये जिऱ्याची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी आमचूर पावडर घालायची आहे. थोडी आमचूर पावडर घेतलेली आहे. आणि आपल्याला काय करायचं, हे सगळं असं एकजीव करायचं आहे. त्यानंतर आपण इथे थोडंसं जिरं घेतलेलं आहे आणि हे बघा, चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता काय करायचं आपल्याला, हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी असं घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं आपल्याला. आणि याला चांगल्या या गवारला आपण असं मिक्स करून घेऊया. तर हे बघा, जे आपण मसाले यामध्ये घातलेले, थोडं थोडंसं पाणी घातलेलं, आपण काही जास्त पाणी नाही घातलेलं आहे. बघा, आपल्याला एकदम दोन ते तीन चम्मच, आपले जे छोटे चम्मच असतात ना, हे दोन ते तीन चम्मच पाणी यामध्ये घालायचं आहे. तर आपण याला मस्त बेसन, त्यानंतर थोडंसं दोन चम्मच बेसन, एक चम्मच, दोन चम्मच बेसन, एक चम्मच मी तांदळाचं पीठ, त्यानंतर दो दीड चम्मच मी मसाला घातलेला आहे, थोडासा गरम मसाला अर्धा चम्मच घातलेला आहे, जिरा, त्यानंतर धण्याची पावडर आणि थोडी आमचूर पावडर आणि हिंग घातलेला आहे. ते आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे तेल जे आहे आपण भजीसाठी तेल घेतो ना, त्यापेक्षा थोडंसं कमी घ्यायचं आहे. बघा, मी चार ते पाच पळी इथे तेल घेतलेले आहे. आणि त्या आपल्याला असं चांगलं गरम झालं की आपल्याला ही गवार जी आहे ती चांगली आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. मी तिळांची चटणी टाकली होती, त्याला खूप चांगली तुमची प्रतिसाद मला मिळालेली आहे, त्यामुळे सगळ्यांचे आभार. आणि आमच्या शिलवंत फॅमिलीकडून तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, हे बघा, हे जे गरम झाले आहे ना तेल, आता आपल्याला यामध्ये लगेच अशी मोकळी मोकळी करून सोडायची आहे गवार, अशी मोकळी मोकळी करून सोडायची आहे.
त्यानंतर अशी चांगली अशी हलवून घ्यायची आहे तेलामध्ये. आपल्याला चांगली तेलामध्ये हिला फ्राय करून घ्यायची आहे. जसं आपण भजी वगैरे कसे फ्राय करतो तशीच फ्राय फ्राय करायची आहे. चला आपण हे चांगली अशी फ्राय करून घेऊया. ही गवार ना खूप छान लागते खायला, तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. हे बघा अशी चांगली आपल्याला मस्त कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करायची आहे. आणि गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. तर ही बघा ही गवार ना आपली चांगली अशी फ्राय झालेली आहे. तिला काय करूया आपण अशी काढून घेऊया. हे बघा खूप छान फ्राय झालेली आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला करायचं आहे, जास्त वेळ लागत नाही. उलट भजी करायला तरी आपल्याला वेळ लागतो, पण याला अजिबात का जास्त वेळ लागत नाही. तर आता ही गवार जी आहे ना तीही मी फ्राय करून घेते अशी. तर हे बघा आपली सगळी जेवढी गवार होती तेवढी आपण फ्राय करून घेतलेली आहे. आणि खूप हे बघा खूप अशी कुरकुरीत झालेली आहे. हे बघा बघू शकता, हे बघा खूप कुरकुरीत झालेली आहे. तर ही गवार तुम्हाला कशी वाटली एकदा करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि जर माझं काही चुकलं असेल तर माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला तुम्ही सांगू शकता.